इथं काहीतरी झालं वाटतं, एवढे जण बघायला आलेत. बघू थांबा काय आले. अच्छा गावान गाडीच पलटी आली ना रे. पूर्ण गाडी ब्रिजवरून डायरेक्ट खाली पडले. गाडी पडले ना खालती. तर काही या इथला सुकी मच्छी आणि आपण गेला तुम्हाला ओली मच्छी भेटेल.
80 रुपये द्यायला आता.
So hello guys, Rahul Patil ब्लॉग्समध्ये सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आता झालं बॅग बी घेऊन अलिबागला. एकदम अचानक प्लॅन झाले अलिबागला जायचा. तर जसा प्लॅन झाला तसा निघालो. मी आहे जग्यात सोबत आणि आमच्या शेजारचा भाऊ आहेत. तर जाऊया, गाडी घेतो पहिले. ललेश भाऊची गाडी आहे, तर गाडी घेतो आणि मग गावात जातो. एवढा अर्जंट, एवढा घाईघाईत प्लॅन झाले ना, जसा प्लॅन झाला तसं गेलो. आणि इथं गाडी आहे, गाडी घेतो पहिले आणि मग नंतर गावात जातो लगेच. गाईची गाडी आहे, गाडी घेतो आणि गावात जातो. बॅग ठेवून घेतो पहिले. जाऊया गावात, जग्याला घेऊ आणि मग नंतर निघू. काय झाले मस्त तयारी, मी निघालो.
कुठे तू?
येतं का? चल अलिबाग बघून यावं. घरात नाही कोणी, मग तुम्ही घरात ना.
आम्ही घर राखायला जा.
काय आणू अलिबाग तुला? काय आणू?
काय आणशील?
काय आणू सांग तू.
आमच्या आवडीचा काहीतरी आण.
ठीक आहे जे. काही इथे CNG भरायला थांबले जरा वेळ. आणि ताई सगळी ऑलरेडी पुढं गेल्या, म्हणजे अर्ध्या रस्त्याला थांबल्या. तिथं आता ते उतरतील, बसमध्ये गेले ते पुढं. त्यांना सांगितलं बसमध्ये नका जाऊ, आम्ही पण येतो मागं. मग अचानक प्लॅन झाला आमचा, मग त्यांना तिथं थांबवले. तिथं जाऊ आम्ही, त्यांना घेऊ नंतर निघू. CNG टाकून झाल्यावर निघू. आणि भाऊ आहेत आपल्या जोडीला आणि जग्यात आहे.
ए कुठं चालल्या? चालल्या कुठं? ए टकल्या कुठं चालले? ये इकडे ये, चला चला. आता लर पप्पाच्या वरला कोण आहे? अरे तुमच्या पुढे हारलो हारलो. कोणच्या? अरे पण काही गरज आहे. कुठं चालले?
Make a U-turn at NH66.
अर्ध्या रस्त्याला पोहोचले अलिबागच्या. Main road आहे अलिबागचा. आणि इथं काहीतरी झालं वाटतं, एवढे जण बघायला आलेत. बघू थांबा काय आले. अच्छा गावान गाडीच पलटी आली ना रे. पूर्ण गाडी ब्रिज वरून डायरेक्ट खाली पडले. गाडी पडले ना खालती?
अरे बाटली रे.
गावान कशी पडली?
इथंच
ला
गाडीवाला कुठलं होतं?
लागला नाही ना कोणच्या? बघ ना डायरेक्ट इथून खाली पडले वरच्या. भाई ती गाडी पूर्ण खाली पडली, मग बघू शकताय बघ.
गाडीचा नंबर बघ ना कुठला. किया किया ना MH 14 आहे.
कोणची गाडी म्हणजे पूर्ण ब्रिज वर ना गाडी डायरेक्ट खाली पडले. होता एक मिनिट. गाडी नंबर प्लेट पण नाही दिसत इथून. कोणाला लागलेलं तर दिसत नाही.
आपल्याला येडा उरली रोहित
लागला कोणता? हा
ती व्हाईट वाली गाडी ना.
गाडीची अख्खी वाट लागली बरं आता.
ना वरणा जरी झाली तर गाडीचा ते हे आहे ना, ते आपले सेफ्टीवाली गाडी आहे ना ती.
नाही त्यांना नसेल काही झाला.
बरोबर आहे तुझा पण.
आतमध्ये आतमध्ये बघ ना, पूर्ण सगळा तसाच आहे, फक्त वर्षीच फुटले ती.
तसंच आहे गाडी ती याची आहे ना ती.
पिवाला बसलेलं वाटतं.
काही लोक ॲव्हरेज पेक्षा सेफ्टी पण बघतात. तो वरणा गेला तर त्याच्यात जरा लागत.
नाही, गाडी ह्याच्यावर चढली असेल या पट्टीवर.
हम्म हम्म पडले कुठून गाडी पण?
पट्टी नाही गटराची, तो पलटी आला असेल.
याच्यावरले पडले खालतून.
वरला नाही, ही खालची पट्टी ती फुल स्पीड आला असेल ना तो.
हा
त्याच्यावर गाडी चढली असेल ना, टायर
कंट्रोल नसेल झाली त्याला. तर मनापासून थांब.
चल मामा मामा ये म्हणा, एक नडी दे सक्षम, एक दे ना.
थांब ना, मनापासून दे.
राहुल त्याला काय ते पाहतो ना.
बाबा, ती कशी गाडी पलटी झाली असेल?
पलटी नाही झाली गाडी.
पलटी कालतेच ना, कालच्या.
कालते स्पीड ब्रेकरले.
खालच्या खाली झाली तर इथं नाही, वर्ष नाही पडली.
चण्या बिना हॉलेला पिवायला बसले 100%.
ए, दोन गाड्या नाही, वेणूला पण यायला लागले बाबा.
हा, पिऊनच ते.
चला टोपले.
म्हणजे खाली या का बसतोय का?
मग
रस्ता घालती.
दादा या आणता.
यंदा
दरवाजा लाव ना, तू उचकारले जरा.
याचा बघता वाट. तू कधी चालून दिली तुला गाडी?
चल.
ए मला दे ना एक बाबू सक्षम, मला एक दे ना.
नको, मम्मीला दे, मम्मीला दे.
बाग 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 चिंटू चिंटू साधू
नाही म्हणा मामाला, मामाला अर्का ना तुझा दे मामाला, मामाला दे
नको रे बेटा, ते गंधू आहे सगळा आता घाण
थांब ना, त्याच्यामुळे उचकून
एक,
शेस आपण
ठेव दे.
एक दे ना, एक दे ना, एक एक.
म्हणजे बाव खाऊ बाव. हा.
तुला तिथं बसून काय भेटले रे? काय भेटला तुला तिथं बसून?
पोर आवरे हात करतात ना.
हा, ही साली नाटका काय आहेत पण.
हे जम ना. हे मम्मी जा ना तो बेटा. हे बूम चाला.
साडू, तुम्ही तिकडे
झोपाचा पण त्याच्या जवळ गाडी चालवतो ना तो. मम्मी जाऊ झोपजा.
काय त्याला पप्पा, त्याला पप्पाच लागतं.
साडू, गाडी साईडला घ्या. ए, राहुल, बस तू गाडी.
नाही चला.
गाडी चालू, गाडीचा काही नाही विषय. आता का तू चाललेलो ना.
भाऊ असला भाऊच्या ना आवरे अकल मस्ती झाली.
गाईज, पोचलं अलिबागला. आमचा भाऊ राहतो ना इथंच, तो आम्हाला घ्यायला येणार आहे, कारण की आम्हाला इथलं जास्त काही माहित नाही. तो घ्यायला नाही रे, त्याच्यासाठी जरासं इथं येतो काही खाऊ. तुला खाऊ र? हा, नको ना? मामाला खाऊ घ्यायचा ना? मामाला तुझ्या खाऊ घ्यायचा ना? या नका घ्याव, राहून द्यायला.
थांब ना, घालून डोल्या
ये हात धावत
हे बुटा घे पुन्हा.
डोल्या घाल.
चालेल ना, घालून दे याला.
कर आले त्या कारून घ्या पटापट. काय पोचलेलं अलिबागला.
ए राहू घे पिशवी. चल चल, ये थांब ना, बॅग ए बॅग बॉटल बाबूची बॅगेला लावून ठेव खांदाला ते बाई याला.
काय कंची पिशवी घेऊ?
हे घेऊ.
उतरा, चला पटापट उतरा, गाडी खाली करा.
लावून ठेव ना अशी.
भाकरी का?
भाकरी म्हणजे जेवली नाही ना. नमस्ते, आम्ही भाजी आणता.
काय काय बघू बाय.
ओके, एकदम मस्त.
पक्का मच्छर आहे का?
मच्छर नाही हे.
नाही नाही, मच्छर मच्छर
मच्छर.
ले ना मच्छर पॅकिंग झाली ना.
ये मी उसाकलो या काय आली बरं या बा.
तुझी
माझ्या मागे का लटकले बरं? यो आहे रे.
गाडी लॉक केली ना बे?
गाडी गेले लॉक कर. कुठं आल्या यांनी तर नको केले.
मावशी सांगितलं ना, मावशी सांगितलं, मावशी सांगितले ना.
म्हणा दे रे, म्हणा दे.
त्या मामाला दे, मामाला दे, सगळ्या मामाला दे, त्या मामाला दे बेटा, त्या मामाला दे.
वाट सगळ्यांना वाटा का?
कधी विनाशी बघ जरा तू पुढे बाथरूम मध्ये काय करतोय?
ये मला मला दे इकडं. नाही इथं ठेवी ना, अलिबागला नेणार ना घरा.
ओके ओके.
नाही का टेन्शन नाही त्याच्या बसा पाहिजे आता.
अय देणार रे.
नाही.
दे मग आता आणले तर ना. तुला तुला आहे ना? आले कुठं दादा? ये ना, ऐकर ऐकर अय ऐकर आहे ना. इकर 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 या ना, ऐकर ना. सांग अलिबागला आल्या.
सांग अलिबागला आले हो, अलिबागला आले आम्ही.
कुठं आले तू?
अरे गारवा घे उभी काही एक ना बिस्किट खात ग.
ए दे चापटे चापटे. लरोला पुकाटचा या बे आणि लरोला ग.
खायला देत, खायला ग.
<laughs> तो हसतोय, लढते का हसते काय माहित.
गाडा.
गाईज रूम वरून चालल्या मार्केटमध्ये. मार्केटमध्ये मच्छी बिच्छी घेऊ आणि येऊ.
तसं भाड्यावर रूम द्यायच्यापेक्षा कंपनीच्या रूम मध्ये का नाही राहिला तुम्ही? आईला हे कोण रे मामा?
मग हो ना बाजूला क चालले.
हे ना इकडं या लगीन वाटत क ते.
तर लगीन असो इकडं काही असो म्हणजे मा.
हे मामा
गाईज अलिबागला आल्यावर ना अलिबागचं मच्छी मार्केट तर जरा आतमध्ये. अलिबागला आल्यावर मच्छी खायची जी वेगळीच मजा असते. या काय काय त्या काय ते यो आमचा स्पेशल जेवण आगरी कोल्यांचा. हे खाल्ल्याशिवाय मजा नाही. या चिंबोऱ्या.
डोळ्यावरतीच गेले भाऊ.
<laughs>
सुरमई कोळंबी असं वर तरी काय बघ.
आलो आलो आतमधले आलो. पापलेट कसं?
1000 रुपये.
हे बघूया ना अजून.
आपलं नाही ते सुरमई घ्यायचं.
सुरमई याचे.
सुरमई सुरमई घे चांगली. किती? म्हणजे कुठं बाय 800 रुपयाला मासे दोन याच्यापेक्षा मोठं.
सुरमई बघ कसं आहे त्या.
कोपऱ्यावर गाडी लावून तिथं इथं बरोबर.
पाठी अशी उलटून बघ, मस्त मस्ती.
त्याच्या उलटून आपल्याला
हा, हे बघ, पाठी उलटलीस ना का अशी असते ही बघ. सुरमा म्हणून फरक आहे का? हे देव 500, 500. 500.
अलिबागला पहिल्यांदा आल्या, फिरून दे ना जरासा मार्केट का फिरण.
काय पाहिजे? हे बघ, उभे रे, काय पाहिजे? सुरमया देऊ? काय पाहिजे होता? देऊ यातली अर्धी देऊ कापून काकी पाहिजे.
सुकले ती.
हा.
सुकले ती.
कोण बोलते सुकली? तर तू बघताना सुकलास बाबा, असले मला सुकला बोलतेस. काय रे, लाईटीच्या भ्यास पडतात मग त्याची वाटते तुला. बघ सुकली सुरमई.
किती मावशी तुझं?
तिथे 700 रुपये.
एक किती?
600 घे. ही घे 800 रुपयाला. ही घे, ही 1200ला. ही घे, कुठली पाहिजे? या लाईटीचे कलर वेगवेगळे येतो म्हणून तशी वाटते.
मग काही मावशी काही पण नको सांगू.
बोल बोल, ए बाबा, काय देशील बोल.
तिथं तुमचा जोडीची मार.
चांगल्या ताज्या काढतो तुला.
ताज्या किती मस्त पैकी ना, बरोबर जोडी सांगा मावशी.
हे मोठे रे, चल मोठ्या दाखवते चल. हे बघ ताजे देऊ बापले. त्या मोठ्या घे चल, ते बारक्या नको. चल त्या मोठ्या घे बघ, 1200 दे चल.
किती जोडीचा?
हा, 1200.
हा, मी तर 500 जोडी बोलून आता तिथे बा हे मार्च मध्ये.
ते 800 बोलले जोडीचे, हे 1200 बोलले. हे बघ, याचे हजार देशील?
नाही ना मावशी, काही पण नको सांगू.
आता तुला मोठ्या काढल्यात ते का बारीक काढल्यात?
त्या मोठ्या कांच्या मोठ्या किती चौरुसा बघते
सुरमई बघ कसली, हातात घे, वाटते का बघ. किलो घ्यायला गेलास तरी 550 रुपये किलो आहे.
बरोबर घेताल काही पण नुसतं सांगू नको. हा, 600 जोडीचा घ्यायचा बरोबर.
एवढी स्वस्त तू ऐकलाच घेऊन जाशील ना काय एवढं?
घे बरोबर मावशी, घे बरोबर आहे. 600 घ्यायला दे, मस्त साफ करून दे मावशी.
आंघोळ झाली, ताजे बसून दे.
मावशी बरोबर आहे, दे 600.
तर काही या इथला सुकी मच्छी आणि आपण गेला तुम्हाला ओली मच्छी भेटल.
मस्त बोट्यावर व्यवस्थित घेता लाला तो बोलता.
भारी मोठ्या मार.
मस्त बोट्यावर बारीक बारीक पोरं मावशी खातील मस्त सुरमई असा.
अरे आता या 4 दिवसापूर्वी ही सुरमई 100-150 रुपयाला होती, खोटं नाही सांगत.
आवरी सस्ती कशी का?
नाही, देवाची शपथ नवरात्रात सुरमई जाम होते, पण नवरात्र झाली ना तरी पण होती.
कशी का म्हणजे अचानक? हा, नवरात्र 9 दिवस ते उपासच असतं.
ही किती किलो आहे?
हे किती किलो मावशी?
ते फाटले
गावान सुरमई.
या काय झाले ना पकडले मावशी?
ते झालं ते कसं ते तुला पाहिजे जर जराशी फाटलेली असेल ना तर 700-800 ला भेटेल.
याच्यान आवाजान नको अख्खी हा मग तीच घेतली असेल अख्खी.
600. हा,
नको आखी नको, ती राहून दे.
जराशी फुटलेली आहे म्हणून.
म्हणजे आवाजान गेली काय?
हे बोंबील, हे पापलेट.
मस्त व्यवस्थित पातळ जास्त.
या काय आहे? कंच्या कोलब्या खाडीची.
फोन पे नाही भेटत.
हे पापलेट.
ती तरी ही का
हलवा.
यो काय काय हलवा, गाजरचा हलवा कसला आहे बनवतो पण
हलवा.
दोन्ही घे 1500.
याच ना एक एक पीस.
तो कितीला मावशी हो?
किती? 2000, 1500. खतम. अलिबाग रिटर्न होऊन डायरेक्ट.
सामान घ्या.
सगळ्यात मार्केटमध्ये सुरमई घेतले आणि आता जाताना मटण घेऊ. गाडी काढल्या जाऊ रूमवर डायरेक्ट. दे ना बस, चल निघाला आता. थांब, बसून दे. या कॉल चल पा आता यो येईल. थांब पुरुषा. काहीच मटण वगैरे घेतले आणि इथं मंचुरियन घेतो खायला, म्हणजे नाश्ता करून घेतो, जेवण बनवायला टाईम लागेल. आणि मग रात्री आपण जाऊ बीचवर, बीचवर जाऊ आणि तुम्हाला उद्यापासून डेली ब्लॉग बघायला भेटतील. किती टायमिंग सांगत नाही, टायमिंग इकडे नेटवर्क इश्यू आहे थोडासा, तर टायमिंग नाही सांगत. तर उद्यापासून मला डेली ब्लॉग बघायला भेटतील आणि अलिबाग पूर्ण एक्सप्लोअर करू, तर नक्की ब्लॉग पूर्ण बघा. बघूया. हे आल्या मंचुरियन खायला एकटाच शेवपुरी.
भारी आहे ना.
अरे इथं आमचं जेवण होले आवर आहे. आम्ही या नको या कोणच्यात ना कोणच्या नाही तुम्ही खाल्ल्या बोलला आता.
काय यार?
काय झाले, काय झाले?
काय आला बेटा?
काय लागतं रे?
कोणी मारला? कोणी मारला माझ्या पोरीला?
तुझा पोरा लडकाच आहे तसा म्हण. तो बघ लय कसा वरती गेला.
कोणी? मम्मीने?
मम्मीने मारला का? ए मम्मी आव दे. काहीच मस्त कपडे बिपडे चेंज केले आणि इथे घे. काय या सुरमई, सुरमईच्या बोट्यातलीच घेतल्या. असेच खाऊ उचलून. आमची कुक, मास्टर कुक त्यांचा आवड भेटले ना मागच्या वर्षी. इकडे काय केले या टायमात कोण भात खातं का? इकडं आहे मटण रस्सा, म्हणजे या नसला ना तर घशाखाली घास नाही उतारणार. कोणी बनवले मटण? हा आमची कुक, मास्टर कुक आहे ना. जास्त करून मी हिच्या हातचा तोंडाऊ का हिच्या हातचा ना हिच्या हातचा, दोघींचा हातचा जेवत असन. म्हणजे आमच्या मम्मीचा.
आई तुमच्या तुमच्या
दुसरं कुठे जेवायला जाता जास्त करून हॉटेल. तर बऱ्याच बोट्या आहेत अजून सगळ्या मस्तपैकी बनवा.
तुम्ही पीठ आणले मच्छी.
दोन होत्या, दोन किती किलो होते माहिती आहे का? 2.25 किलो काहीतरी होत्या.
म्हणून मी दोन तवे ठेवले, टाइम लागेल. झाली मच्छी असू नाही बाबा.
या आवरी आहे अजून टवरीच आहे इथं अजून आवरी आहे.
ती तशी ठेव ना मच्छी, तशी ठेव. उद्या येईल का मी त्यांना त्यांना ठेव ना मग. मला राहील ना पुन्हा.
आवराच का तुझं ते चालले, एकीकडे बनवत, एकीकडे खात, दुसरं दोन दोन तव ठेवल्यान. काय मस्त जेवण बिवण झाले. आज चाललो बीचवर, रात्री जाऊया बीचवर. बीचवर ये ना इकडं मा.
अरे मग
ये इकडं. त्याला धरा का पाणी पक्का एक तर ते वरती या. बघ पाणी किती मम किती आहे बघ. कुठे पाणी दिसते का? किती आहे पाणी? हा, पाणी किती आहे? पक्का आहे का? काय फुल पाणी आहे. काय सांगतं? या काय, या या काय, या या काय, या समोर भूम आहे. न्यायची का आपण पळून? हा, न्यायची पळून न्यायची ना आपली आहे ना ती. इकडे इकडे. ए, मी काय सांगतो बघ, मी काय सांगतो माहिती? जा आपल्याला पाणी घेऊन ये तिथल्या जरासा. पप्पा तिकडे आहे, तो पाणी घेऊन ये जा आपल्याला जरासा.
जाऊ नको ना.
चल तुला पाण्याने टाकतो, चल. इथलं 1900 सुका आहे. चल ना, चल ना, आपल्याला घेऊन ये थोडसा पाणी आण जा. जा ना, ये ना, अशी बॅग बिग वाहून एक. अरे ए पुढं ते अशी एक बॅग बिग वाहून ये. आवा मी नेता घरा उचलून. अरे काय चालले, काय चालले तिघांचं आपण? हा, घरी न्यायची आपण माती, घरी न्यायची, घरी न्यायची का न्यायची? अरे जाडी, अरे सक्षम, अरे सक्षम, बघ ना तो लक्ष देत का? काय चालले तुमचा मातीशा? झोपाचा आहे आपल्याला जाऊन. ऐकर ऐकर जाडी.
तर काय जाऊन आलो मस्त बीचवरून आणि जास्त फिरलो नाही कारण की खूप कालोख होता म्हणून व्हिडिओ पण चांगले नव्हते. तर उद्या आपण पूर्ण जेवढे नवीन नवीन पॉईंट आहेत तेवढे अजून बघण्याचा प्रयत्न करून तुम्हाला दाखवेन मी. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.